नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन, गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रखे हैं हमने वो दिन. ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों से उधार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे.
आयुष्यात दुसऱ्यासाठी जगायला शिकलं पाहिजे. चांगले विचार घेऊन वाटचाल करीत ताण तणावमुक्त जीवनातून मुक्त होणे हेच आयुष्याचं खरं महत्त्व आहे. ते सर्वांनी आत्मसात करावे, असे आवाहन प्राध्यापक AY.यादव यांनी व्यक्त केले. लालबहादूर शास्त्री विद्यालय बहे येथील दहावीच्या सन 1991-92 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आपलं गेट टुगेदर 33 वर्षांनी पार पडलं. यावेळी अनेकांना कंठ दाटून आला, तर काहींचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. जवळजवळ 33 वर्षांनी आपले सवंगडी भेटल्याने प्रत्येकाच्या आयुष्यातील गुजगोष्टींना वाट मोकळी करून देण्यात आली. यावेळी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत काहींचे शाळेतील किस्से हास्यकल्लोळात सर्वांनी आपल्या मनातून बोलून दाखवलेत. प्रत्येक वर्षी पुन्हा भेटू असे ठरवत सर्वांनी शाळेतून निरोप घेत स्नेहभोजनाचा आनंद लुटलाय. यावेळी प्राध्यापक SH Patil, Ravindra Badve, HB Patil, DT Patil, Shailaja Toraskar, Shinde madam, More sir हे शिक्षक उपस्थित होते. गेट टुगेदरचे संयोजन माणिक हवलदार, अनिल पाटील, निलेश पाटील, अर्जुन खरात, प्रसाद थोरात, दादासो काळे, अशोक मोरे, धनाजी फुलारे, विश्वास खरात, पांडुरंग शिंदे, रामदास हुबाले, रुपाली मोहिते, कविता पाटील, सुनीता नांगरे, मनीषा थोरात यांच्यासह अन्य विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी केले. स्वागत अनिल पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन उमेश कदम यांनी, तर आभार निलेश पाटील यांनी मानले.
विद्यालयामध्ये 1991-92च्या बॅचचा विद्यार्थी आहे. तर माझ्या बॅचच्या माझे सहकारी माणिक हवालदार, निलेश पाटील, अनिल पाटील, अर्जुन खरात यांनी चांगले प्रोव्हिजन, सहकार्यामुळं चांगलं प्रोव्हिजन झालेलं आहे. अशा प्रकारे असं टुगेदर नेहमी व्हावं ही अपेक्षा करतो.
91-92चे तुकडे, 91 सालचे आम्ही बीटेक आता जो केला आहे तो खरोखर अस्मरणीय झाला आहे, कारण सर्वजण आमच्या या कार्यक्रमाला आले, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व मिळून आम्ही हा कार्यक्रम खूप एन्जॉय केला. बरेच लोक यावर्षी भेटल्यानंतर आम्हाला सर्वांचा परिचय झाला आणि शिक्षक शिक्षकोत्तर सर्व लोक भेटले, याचा खूप आनंद झालेला.
91-92चा गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला. अतिशय छान पद्धतीने कार्यक्रम झाला. गुरुवर्यांचं भाषण झालं. त्यामध्ये त्यांनी बरेच मागील आठवणींना उजाळा दिला आणि बऱ्याच मित्रमैत्रिणींच्या पण गाठीभेटी झाल्या आणि सर्वांचं चांगल्या रीतीने त्यांनी नियोजन पण चांगलं केलं होतं. त्यामुळे हा कार्यक्रम उत्स्फूर्त रीतीने छान पार पडला.
मी रुपाली यशवंत मोहिते, 1992च्या 10वीच्या ब तुकडीमध्ये शिकत होते. आज आमच्या शाळा बॅचचा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रमाचं आयोजन केले. खूप छान, इतक्या 33 वर्षानंतर आम्ही भेटलोय. जो आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही इतका हा आनंद झालाय सगळ्यांना भेटून. खूप खूप सर्वांचं मनोगत ऐकून सगळ्यांना खूप भारावून गेल्यासारखे झाले. सगळे मित्र मैत्रिणी खूप भेटल्या आणि अगदी कोणाची ओळख करून घ्यावी लागली अगदी, पण जो चेहऱ्यातला डोळ्यात जे भाव होते प्रत्येकाच्या मैत्रीचे भेटलेले ते अवर्णनीय असे होते. खूप खूप आनंद झाला सर्वांना भेटून.
वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे।
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.